अवैध व्यवसायांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, प्रलंबित गुन्ह्यांची निर्गत व्हावी, वाहतुकीला शिस्त लावावी, शाळा महाविद्यालय परिसरात निर्भया पथकाची गस्त असावी, पोलीस ठाण्यात येणाऱ्या नागरिकांना सन्मानजनक वागणूक द्या, अशा स्पष्ट सूचना पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी दिल्या. गुन्हे आढावा बैठकीत ते बोलत होते.
योगेश कुमार गुप्ता यांनी सव्वीस मे रोजी पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यानंतर जिल्ह्यातील प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांसोबत आज गुन्हे आढावा बैठक घेतली. Kolhapur आणि इचलकरंजी शहरातील वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनलाय. वाहतूक सुरळीत करण्यासाठीचं नियोजन करावं असं गुप्ता यांनी सांगितलं. महिलाविषयक गुन्ह्यांचा आढावा घेऊन घरातून पळून गेलेल्या मुलींचा तपास वेगानं करावा, प्रलंबित गुन्हे आणि तक्रार अर्जांची निर्गत करावी अशा सूचना पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी दिल्या. शाळा आणि कॉलेज परिसरात निर्भया पथकानं गस्त वाढवावी, जुगार, दारू, अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी असंही त्यांनी सांगितलं. चोरी, घरफोडी, चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर लक्ष ठेवावं, अवैध व्यवसाय बंद झालेच पाहिजेत अशा स्पष्ट सूचना केल्या. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक सुजित क्षीरसागर, अजित टिके, आप्पासाहेब पवार, सुवर्णा पत्की, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, श्रीराम कन्हेरकर, किशोर शिंदे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, सुनील गायकवाड यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.